नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे GK24 Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, जिल्हा परिषद भरतीबाबत आपण वारंवार अपडेट घेत असतो आणि यापूर्वी ज्या काही पदांचे निकाल झाले होते, म्हणजे माहितच आहे तुम्हाला की जिल्हा परिषदच्या काही पदांची परीक्षा संपलेली आहे आणि ज्या पदांची परीक्षा संपलेली आहे त्यांचे निकाल टप्प्याटप्प्याने जाहीर होत आहे. तर यापूर्वीही जे काही निकाल प्रसिद्ध झाले होते त्या संदर्भात आपण माहिती पाहिली होती. याही व्हिडिओमध्ये गेल्या काही दिवसामध्ये जे निकाल प्रसिद्ध झाले त्याबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. अशातच काही पदांचा कट ऑफ जो आहे तो खूप कमी गेलेला आहे. इतका कमी गेलेला आहे की तुम्हाला माहितीच असेल की एक अट आहे 45%ची, की पास होण्यासाठी किंवा पात्र ठरण्यासाठी किमान 45% मार्क्स घेणे, गुण घेणे अनिवार्य आहे. जर 200चा पेपर असला म्हणजेच 45% जर तुम्ही काढले तर ते होतात 90 मार्क, म्हणजे मिनिमम 90 मार्क घेणं कंपल्सरी आहे. 90 पेक्षा कमी 88, 86 जर गुण तुम्हाला असतील तर तुम्ही या ठिकाणी अपात्र ठरणार आहात आणि त्यामुळेच 90 गुण न मिळाल्या कारणाने जेवढ्या जागा होत्या तेवढेही कॅन्डिडेट मिळाले नाही आणि त्यामुळे जागा रिक्त गेल्या. तर सर्व माहिती आपण जाणून घेणार आहोत. जाऊया आता आपल्या निकालाकडे. तर पहा मित्रांनो, आपण आलेलो आहोत टेलिग्राम ग्रुपवर. तुम्ही जर अजून join झालेले नसाल तर ग्रुपला join होऊ शकता, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जाईल. यावर आपण वारंवार अपडेट जे आहे ते देत असतो. टाइम टेबलच्या असो, रिझल्टच्या असो, वेळापत्रकाच्या असो किंवा नवीन जाहिरात जरी आली तरी या सर्व PDF तुम्हाला इथे उपलब्ध होतात. त्यासोबतच ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन सुद्धा तुम्ही चेक करू शकता, ज्या जिल्हा परिषदेमध्ये अर्ज भरलेला असेल त्या जिल्हा परिषदच्या. तर पहा, सर्वप्रथम या ठिकाणी पाहू शकता हिंगोली जिल्हा परिषदमधील आरोग्य सेविकेची गुणवत्ता यादी प्रसिद्ध झालेली आहे. याला आपण शॉर्टकटमध्ये निकाल असे म्हणत आहोत, पण ही फक्त गुणवत्ता यादी आहे. यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी कॅन्डिडेटला बोलावण्यात येतं. जसं की नागपूर जिल्हा परिषदेने डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठीची यादी लावलेली आहे. तर कागदपत्रे पडताळणी सुद्धा सुरुवात झालेली आहे. सर्वात प्रथम नागपूरच्या जिल्हा परिषदने कागदपत्रे पडताळणी घेतलेली आहे. तर पहा, त्याचप्रमाणे हिंगोली जिल्हा परिषदची आरोग्य सेविकेची गुणवत्ता यादी प्रसिद्ध झाली. 112 एकूण जागा होत्या, त्यापैकी फक्त 50 मुली ज्या आहेत त्या पात्र ठरलेल्या आहेत. आणि तुम्ही पाहू शकता आता की 112 जागा होत्या आणि फक्त 50 मुली पात्र ठरल्या. आता ज्या 50 मुली आहेत त्या त्याच कॅटेगरीच्या असतील असं नाही, काही मुली ज्या असतील त्या सेम कॅटेगरीच्या असू शकतात, जास्त स्त्रियांची संख्या असू शकते. म्हणून ही जी रिक्त जागांची संख्या आहे ती सुद्धा वाढू शकते. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की किती जागा रिक्त गेलेल्या आहेत. तर एक निकाल प्रसिद्ध झालेला आहे. जिल्हा परिषद जो आहे तो हिंगोलीचा, पद होतो आरोग्य सेविका. नंतर पहा, लातूर आरोग्य सेविकेचा निकाल सुद्धा लागलेला आहे. जिल्हा परिषद लातूर यामधील आरोग्य सेविकेचा निकाल लागलेला आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, जर तुम्हाला वाटत असेल की जागेच्या बद्दल काय आहे तर पहा, या ठिकाणी सर्वात प्रथम त्यांनी दिलेलं आहे की 90% म्हणजे 45% 200च्या, तर 90 गुण घेणं जे आहे ते कंपल्सरी आहे पात्र होण्यासाठी. दुसरं महत्त्वाचं असं डेट कोणत्या तारखेला तुमची एक्झाम झाली होती त्याची सुद्धा माहिती आहे. जिल्हा परिषद पाहू शकता लातूर, आणि यांनी सरळ सरळ या ठिकाणी माहिती दिलेली आहे की किती कॅन्डिडेट एक्झामला आलेले होते. फक्त टोटल 885 कॅन्डिडेट जे आहे ते एक्झामला आलेले होते आणि त्यापैकी 111 क्वालिफाईड झालेले आहेत. तर 111 जणांची ही यादी लागलेली आहे आणि 111 जण तुम्ही पाहू शकता, खाली लिस्ट सुद्धा आहे. यामध्ये संपूर्ण त्यांचं नाव, कॅटेगरी वगैरे सर्व आहे. हा पहा, हा सिरियल नंबर पाहू शकता तुम्ही 111. आता आपण जाऊया जागेकडे. तर ही जिल्हा परिषद कोणती आहे? जिल्हा परिषद पाहू शकता तुम्ही लातूर. लातूरचे आता तुम्ही कॅन्डिडेट पाहिले, आरोग्य सेविकाचा निकाल लागलेला आहे. कॅन्डिडेट किती क्वालिफाय झालेले आहेत म्हणजे मुली किती क्वालिफाय झालेल्या आहेत, तर 111. आता पाहूया आपण जागा. तर पहा मित्रांनो, ह्या सर्व जाहिराती आहेत ज्या आपण आपल्या ग्रुपला सुद्धा टाकलेल्या आहेत, ज्याची लिंक तुम्हाला मिळून जाईल. तर पहा, जिल्हा परिषद लातूरचे या ठिकाणी आपण जाहिरात ओपन केलेली आहे आणि जाहिरातीमध्ये तुम्ही पाहू शकता आरोग्य परिचारिका किंवा आरोग्यसेवक महिलेच्या 246 जागा आहेत. पात्र ठरलेल्या मुली किती आहेत? फक्त 111 आणि जागा किती आहेत? 246. आता यावरून तुम्हीच कॅल्क्युलेशन करू शकता की किती जागा खाली जाणार आहेत. तसेच ह्या ज्या 111 मुली क्वालिफाय झालेल्या आहेत त्या कोणत्या कॅटेगरीमधल्या असतील असं नाही, या ठिकाणी कॅटेगरी वाईज जागा वेगवेगळ्या आहेत, त्यामुळे आणखीनही जागा रिक्त होऊ शकतात. तर पहा मित्रांनो, अशी आहे परिस्थिती. कट ऑफचा जर आपण विचार केला व्यवस्थित तर आपल्याला असं दिसते की ज्या टेक्निकल पोस्ट आहेत त्यांचा कट ऑफ कमी गेलेला आहे. ज्या टेक्निकल पोस्टचा कट ऑफ जर आपण पाहिला तर आपल्याला कमी गेलेला दिसतो. मग ते आरोग्य पर्यवेक्षक असो, आरोग्य सेविका महिला असो, कारण की यांच्यासाठी टेक्निकल क्वालिफिकेशन आवश्यक असते. म्हणूनच ज्यांच्याकडे डिप्लोमे आहेत किंवा सर्टिफिकेट्स आहेत टेक्निकलचे, त्यांचा कट ऑफ कमी जाताना आपल्याला दिसतो. त्यांच्या जागा सुद्धा भरपूर होत्या, आरोग्य सेविकेच्या जागा भरपूर प्रमाणात आलेल्या होत्या आणि त्यासाठी ANMची क्वालिफिकेशन त्या ठिकाणी होतं. म्हणूनच उमेदवार जे आहेत अगोदरच कमी जणांनी फॉर्म भरला होता, त्यात एक्झामला आलेल्या मुलीसुद्धा कमी होत्या आणि जागा ह्या जास्त होत्या आणि अभ्यास कमी असल्या कारणाने, कारण की जर आपण म्हणू कॅन्डिडेट पूर्ण मिळत नाहीये म्हणजे 90 गुण सुद्धा मिळू शकलेले नाही. आता यामध्ये काय करायचं आहे, सर्वांना अभ्यासावर भर द्यायचा आहे. अजूनही तुमची परीक्षा जर बाकी असेल तर तुम्ही अभ्यासाकडे लक्ष द्या, किमान 90 पेक्षा जास्त गुण तरी तुम्हाला मिळाले पाहिजे, नाहीतर तुम्ही अपात्र ठरणार आहात. तर पहा मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता की कट ऑफ जे आहेत ते अत्यंत कमी गेलेले आहेत. काही कॅन्डिडेट आपल्याला टॉपर दिसतात, त्यानंतर हळूहळू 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 कमी कमी मार्क्स मिळत गेलेले आहेत. पाहूया आपण वापस आपल्या निकालाकडे. त्याच पद्धतीने पहा नंतर मित्र जिल्हा परिषद परभणी आरोग्य सेविकेचा सुद्धा निकाल लागलेला आहे. याचाही तसंच झालेलं आहे, जेवढे जागा आहेत तेवढ्या कॅन्डिडेट मिळालेल्या नाहीत. नंतर पहा, भंडारा जिल्हा परिषदमधील आरोग्य सेविका या पदाचा सुद्धा निकाल लागलेला आहे. इथेही तसंच झालेलं आहे, जेवढे कॅन्डिडेट आहेत, जेवढ्या कॅन्डिडेटने एक्झाम दिली होती त्यापैकी काही डिस्क्वालिफाय झाले, काही क्वालिफाय झाले आणि जागा ह्या पहा भंडारा जिल्हा परिषद आहे.
पोस्ट सुद्धा तुम्ही पाहू शकता, हेल्थ वर्कर फिमेल. आणि कॅन्डिडेट जर पाहिले एकूण सिरियल नंबर नाही तर तुम्हाला इथे दिसेल की 100 कॅन्डिडेट क्वालिफाय ठरलेले आहेत, कारण की त्यांना 90 गुण आहेत. इथे पहा, इथे मार्क सुद्धा दिसतात. हे 90 गुण तुम्ही पाहू शकता. 90च्या कमी ज्यांना असतील त्यांचा यामध्ये समावेश नाही. आता जाऊया आपण जाहिरातीकडे. ती कोणती जिल्हा परिषद होती? जिल्हा परिषद सुद्धा आपण एकदा चेक करून घेऊ. जिल्हा परिषद आहे भंडारा. तर पहा मित्रांनो, भंडारा जिल्हा परिषदेची जाहिरात आपण या ठिकाणी उघडलेली आहे. वरती तुम्ही पाहू शकता जिल्हा परिषद आहे भंडारा. आणि आरोग्य सेविकेच्या जर जागा पाहिल्या तर 120 एकूण जागा आहेत. आणि महिला किती पात्र ठरलेल्या आहेत? फक्त 100, म्हणजे या ठिकाणी 20 जागा ह्या रिक्त जाणार आहेत. तसेच ज्या महिला ज्या कॅटेगरीमधील नसतील त्याही जागा रिक्त जाणार आहे, कारण की कॅटेगरी एखाद्या कॅटेगरीच्या जागा जास्त असतील त्या ठिकाणी महिला कमी क्वालिफाय झाल्या असतील तर दुसऱ्या कॅटेगरीतल्या महिला त्या कॅटेगरीमध्ये जाऊ शकत नाही. ओपनच्या जागा जरी सर्वांसाठी असल्या तरी कॅटेगरीच्या जागा ह्या राखीव असतात, म्हणूनच जागा आपल्याला रिक्त जाताना दिसतात. कट ऑफ हे कमी लागलेले आहेत आरोग्य सेविका महिलाचे, तसेच आरोग्य पर्यवेक्षकचे जागा जरी कमी असल्या 2, 3, 4 तरी आपण पाहिले 4-5 महिन्याआधीच त्यांचे निकाल प्रसिद्ध झाले होते. त्याही कट ऑफमध्ये असं झालेलं आहे, 2, 3, 4, 5 फॉर्म आले होते आणि त्यापैकी उमेदवार जे आहेत 90 गुण घेऊ शकले नाही, म्हणून ह्या सुद्धा जागा रिक्त गेलेल्या आहेत. आता फक्त निवेदन एवढं आहे की टेक्निकल क्वालिफिकेशनमुळे यांचा कट ऑफ कमी झालेला आहे. तर तुमच्याकडून शक्य असेल तर तुम्ही टेक्निकल क्वालिफिकेशनकडे वळू शकता, किंवा जर तुम्हाला पोस्ट हवी असेल तर अभ्यास जो आहे तो वाढवावा लागेल. ज्या पोस्ट कॉमन असतात, मग आरोग्यसेवक 40% असो, आरोग्यसेवक 50% असो, कंत्राटी ग्रामसेवक असो, ह्या ज्या पोस्ट आहेत ज्यांच्यासाठी नॉर्मल क्वालिफिकेशन आपल्याला लागतं, टेक्निकल कोणतंही क्वालिफिकेशन लागत नाही, त्यांचे कट ऑफ आपल्याला वर जाताना दिसतात. ग्रामसेवकचा सुद्धा कट ऑफ वर जाणार आहे. आरोग्यसेवक असो, आरोग्यसेवक 40% असो, 50% असो. 50% अगोदर अट होती की प्रमाणपत्राची आवश्यकता होती, पण ती आता शिथिल करण्यात आलेली आहे, कारण की 50% जो त्या ठिकाणी तुम्हाला अनुभव मागण्यात येत होता तो कार्यक्रम कितीतरी 20-30 वर्ष अगोदर राबवण्यात आलेला होता. त्याचे सर्टिफिकेट किंवा त्याचे प्रमाणपत्र आता उमेदवारांकडे नाहीये किंवा ते दुर्मिळ झालेले आहेत, त्यामुळे उमेदवार मिळत नव्हते आणि ह्याही जागा रिक्त चालल्या होत्या. म्हणूनच यामध्ये गव्हर्नमेंटनं शिथिलता या वर्षी दिलेली होती. आता यापुढे आरोग्यसेवकसाठी तुम्ही पाहिलेलंच असेल की क्वालिफिकेशन बदललेलं आहे. आता यानंतर जी जाहिरात येणार आहे त्यासाठी आरोग्यसेवकसाठी क्वालिफिकेशन बदललेलं आहे, त्याचा GR सुद्धा प्रसिद्ध झालेला होता. आणि पाहूया आता ग्रामसेवकचे आणखी काही निकाल बाकी आहेत, ते लवकरच प्रसिद्ध होतीलच, ते आपल्याला दिसतीलच. तर त्याबाबत सर्व अपडेट तुम्हाला टेलिग्राम ग्रुपला मिळून जाईल, किंवा तुम्ही जर ज्या जिल्हा परिषदेमध्ये अर्ज भरलेला असेल त्या जिल्हा परिषदच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन सुद्धा तुम्ही चेक करू शकता.